उद्या मनसेचे धैर्यशील पाटील करणार जोरदार शक्ती प्रदर्शन. पाहुयात सविस्तर वृत्त. सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट वंशज श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कराड येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होत आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशाला शिरसावध्य मानून संपूर्ण महाराष्ट्रातील मनसैनिक महायुतीला साथ देण्याच्या उद्देशानं मैदानात उतरले आहेत. त्याच अनुषंगानं मनसे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनीही आपली ताकद दाखवण्यास सुरुवात केली असून उद्या कराड येथे नरेंद्र मोदी यांच्या सभेला सुमारे दोनशे गाड्यांचा ताफा ते घेऊन जाणार असल्याचं खात्रीशीर वृत्त सूत्रांकडून कळत आहे. मूळचे mankhatav विधानसभा मतदारसंघातील असणारे धैर्यशील पाटील यांनी आपली ताकद दाखवायला सुरुवात केली असून सातारा लोकसभेसाठी ते दोनशे गाड्या नेण्याची तयारी त्यांनी सुरू केल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे कराड येथील सभेदरम्यानचे धैर्यशील पाटील यांचे शक्ती प्रदर्शन माढ्यात देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार हे मात्र नक्की. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.